ही kanbai mata कुणा एकाची नाही आहे, ही सर्व खान्देश समाज बांधवाची आहे. मी एवढं सांगू इच्छितो व तरुणांचा याच्यात मोठा सहभाग आहे.
सर्व बांधव याच्यामध्ये संयोजक आहेत.
येणाऱ्या प्रत्येक भाविक भक्ताला असं वाटलं पाहिजे की हा आपल्या घरातलाच उत्सव आहे. ज्याप्रमाणे
की आध्यात्मिक ओढीमुळे सगळे भाविक इथे एकत्र येणार आहेत.
पाऊस असल्यावर कानबाईला महत्व जास्त आहे.
सर्व खानदेशवासियांनी म्हणजे समस्त खान्देश बांधव समितीत स्थापन करून या ठिकाणी कानबाई उत्सवाचं दोन, तीन आणि चार तारखेला आम्ही आयोजन केलेलं आहे.
मला सांगायचंय की आमची खानदेशची परंपरा काय आहे थोडं आपण समजून घेऊयात.
असं वाटायला पाहिजे की काय चाललंय, म्हणजे की जे खानदेशातले
लोकांनी आपल्या घरात डोकावून बघायला पाहिजे काय चाललंय रस्त्यावर,
म्हणजे की काय चाललंय म्हणजे की नक्की तिथं असं.
मुलं जास्तीत जास्त संख्येने आम्ही शंभर ते दीडशे मुलं असे या ठिकाणी सुरक्षेसाठी लावणार आहे.
श्रावण महिना भक्ती, उत्साह आणि परंपरेचा संगम आणि त्याचं एक तेजस्वी रूप म्हणजे कानबाई मातेचा उत्सव. खरं तर कानबाई माता ही खानदेशची ग्रामदैवत, तर त्या मातेचा पूजन अगदी चार ते पाच हजार वर्षापासून आपण करत असतो. कानबाई मातेचे रोल केले जातात. खरं तर जळगाव, नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यात हा उत्सव प्रामुख्याने साजरा केला जातो आणि ती बऱ्याच कुळांची कुलदैवता असल्यामुळे हा उत्सव अगदी सग घरातले सगळे सदस्य साजरा करत असतात. जर कुणी नोकरीनिमित्ताने बाहेर गेलं किंवा विदेशातही गेलं तरी ते हा उत्सव चुकवत नाही, कारण ती आपली कुलस्वामिनी आहे आणि तिची पूजा करणं, तिचा आशीर्वाद घेणं, तिला नवस बोलणं हा आपला कुलाचार आहे. पण आता आधुनिक काळात काय झालंय की बरेचसे चाकरमाने नोकरीनिमित्तानं वेगवेगळ्या शहरात स्थायिक झाले. आपल्या पुण्याचंच उदाहरण घ्यायचं झालं तर वीस तीस चाळीस वर्षांपासून आपण खानदेशी पुण्यात येऊन स्थायिक झालोय. मग असा हा कानबाई मातेचा उत्सव खानदेशातच का करावा, पुण्यात का होऊ नये, व्हावा ना? हो. तर म्हणूनच या संकल्पनेवर आधारित पहिल्यांदा पिंपरी चिंचवड येथे कानबाई मातेचा सार्वजनिक उत्सव हा घेण्यात येणार आहे. नमस्कार, मी राजश्री आणि माझ्या rajshree badgujar या युट्यूब चॅनलवर या कानबाई मातेचे जे आयोजक आहेत त्यांच्याशी आज मी प्रत्यक्ष सुसंवाद साधत आहे आणि त्याविषयी आपण अधिक माहिती त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. आई कानबाई माता नाही कुणा एकाची आहे, समस्त खानदेशाची ये ब्रीदवाक्य घेऊन हा महोत्सव आपण पिंपरी चिंचवडमध्ये पहिल्यांदा साजरा करत आहोत. तर ह्या म्हणजे हा उत्सव कुठे होणार आहे, कधी आणि त्याची दिनांक आपण सांगाल का?
धन्यवाद. सर्वप्रथम मी <clears throat> या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व खान्देश बांधव कानबाई माता उत्सव समितीचे सर्व समन्वयक, सर्व सदस्य, पदाधिकारी यांच्या वतीने मी आपल्या सर्व खानदेशातल्या बांधवांना जे पुणे पुणे स्थित आहेत आणि पुणे जिल्ह्यामध्ये स्थित आहेत, पिंपरी चिंचवडमध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपले खानदेशवासीय राहत आहेत, अशा सर्वांना आमच्या या समस्त कानबाई उत्सवाच्या समितीतर्फे मी मनपूर्वक आमंत्रण देत आहे. सदरचा जो कार्यक्रम आहे तो दोन तारखेला म्हणजे दोन ऑगस्टला हा सुरू होणार आहे. दुपारी गहू दळण्याचा जो कार्यक्रम आहे तो P M R D A मैदान हे जे वाल्हेकरवाडी चिंतामणी चौकाच्या जवळ आणि मराठी शाळेच्या अपोजिट असलेलं जे मैदान आहे त्या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. नंतर तीन तारखेला तीन तारखेला सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. तत्पूर्वी एक सांगायचं राहिलंच की संध्याकाळी दोन तारखेला हबप रविकिरण महाराज दोंडाईचीकर यांचा अतिशय असा सुंदर असा सुश्राव्य असा कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. मी सर्व माता भगिनींना त्याचप्रमाणे माझ्या खान्देश बांधवांना नम्र विनंती करतो की हा जो सुश्राव्य कीर्तनाचा जो कार्यक्रम आहे कानबाई माता उत्सवानिमित्त, या कार्यक्रमाचा सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून लाभ घ्यायचा आहे. आणि संपूर्ण समितीच्या वतीने जे काही कार्यक्रमाच्या रूपरेषा असतील त्याच्यामध्ये आपल्याला काही हे आपलं म्हणणं मांडायचं असेल किंवा आपला सल्ला द्यायचा असेल तरी या खान्देश बांधवांना आमच्या समितीच्या वतीने आम्ही आपल्याला आमंत्रित करत आहोत. तीन तारखेला महत्त्वाचा कार्यक्रम आहे. तीन तारखेला दुपारी ताईंनी सांगितल्याप्रमाणेच मिरवणुकीचा कार्यक्रम आहे. प्रसिद्ध बँड आपले आपल्याला आपल्याला इथं ऐकायला मिळणार आहेत. आणि त्यानंतर याच मैदानावर स सर्वांनी एकत्रित होऊन कानबाई मातेच्या उत्सवानिमित्तचा जो संध्याकाळचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने म्हणजे खान्देश वासियांच्या जो आत्मीयतेचा जो देवीचा उत्सव असतो ह्या उत्सवासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्यामुळे दोन, तीन आणि चार तारीख या तीन दिवशी श्रावणातला जो महत्त्वाचा हा कालखंड आहे आपल्या रानबाईचा, कानबाईचा, कानुबाईचा असं जी आपली कुलदेवता आहे असा या कुलदेवतेचा महोत्सव या ठिकाणी आपण सर्वांच्या साक्षीने आणि सर्वांच्या उपस्थितीने आपण साजरा करत आहोत. या कार्यक्रमाचा संपूर्ण जे आराखडा आहे हा सर्व बांधवांनी तयार केलेला आहे. सर्व बांधव याच्यामध्ये संयोजक आहेत. मुख्य संयोजनाची जी भूमिका आहे ती सर्व pune जिल्ह्यात उपस्थित असलेले सामाजिक क्षेत्रातले असतील किंवा इतर क्षेत्रातले, सांस्कृतिक क्षेत्रातले आपले बांधव असतील, असं सर्वांचा मिळून हा संयोजनाचा हा मोठा कार्यक्रमाचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. त्यामुळं मुख्य संयोजक हे समस्त खान्देश बांधव, कानबाई माता उत्सव समिती व कानबाई माता चॅरिटेबल ट्रस्ट. चॅरिटेबलचा अर्थच असा आहे की सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्वांच्या सहमतीने हा कार्यक्रम या ठिकाणी दोन, तीन आणि चार तारखेला असणार आहे. मी पुन्हा एकदा या उत्सव समितीच्या वतीने आपला मनपूर्वक या कार्यक्रमाचं आमंत्रण देत आहे आणि आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहून या सर्व बांधवांना आपल्या उपस्थितीने आणि आपल्या आशीर्वादाने मी असं म्हणेल की आपला आशीर्वादही या सर्व संयोजकांना किंवा सर्व या बांधवांना मिळेल अशी मी आशा करतो आणि थांबतो. मला आज राजश्रीताईंनी या ठिकाणी आमंत्रित केलं आणि मला सा जे काय महत्त्वाचं बोलायची या ठिकाणी संधी दिली, मी राजश्री ताईंचंही या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय kanbai mata, kanbai mata की
जय खानदेश माता, जय. तर हा कार्यक्रम तीन दिवस चालणार आहे, दोन, तीन आणि चार ऑगस्ट. तर या कार्यक्रमाची रूपरेषा किंवा थोडक्यात त्याचं आकर्षण काय असणार आहे?
नमस्कार. सर्वप्रथम मी आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो की आपण आमचं हे जे पहिलं वर्ष आहे की समस्त खान्देश बांधव कानबाई माता उत्सव समिती, आम्ही सर्वजण या ठिकाणी खानदेशमधनं येऊन जवळजवळ ह्या ठिकाणी बराचसा हा समाज आहे जो कष्टकरी आहे आणि मेहनत करून या ठिकाणी आप सर्वजण इथं उदरनिर्वाह करण्यासाठी आले, बरोबर.
खरं तर रोजीरोटीसाठी आपण इथे आलोय.
आणि त्यातनं काहीतरी आपल्या एक देवाचं आपण देणं लागतो म्हणून सर्वांनी मिळून काही ना काहीतरी आपण करूयात या संकल्पनेतनं आम्ही ह्या वर्षी पहिल्यांदाच इथं हा कार्यक्रम करण्याचं आयोजले. तर हं.
हे खूप छान आहे, कारण प्रत्येकाला आपल्या गावी जाणं शक्य होतच असं नाही.
होतं.
सुट्ट्या आहे, रजा आहे, पाऊस पाणी आहे त्या, आणि हा सगळा सामूहिकरित्या होणार आहे, सार्वजनिक असल्यामुळे याला खरं तर विशेष असं महत्व आहेच.
हं. अगदी खरं आहे तुमचं. तुम्ही जे म्हटलं त्या मताला सहमत होऊन आम्ही यावर्षी हा कार्यक्रम या ठिकाणी घ्यायचं नियोजन घेतलेलं आहे. बरं, तुम्ही जो मला प्रश्न विचारला की ह्या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण काय आहे, तर तीन तारखेच्या दिवशी आम्ही या जी मिरवणूक आमची ज्या ठिकाणून निघणार आहे त्या ठिकाणी आम्ही आबा चौधरी आणि धीरज चौधरी, Khandesh king group, Bajrang band Shirpur यांना या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेलं आहे
बायोनी मना घराले आनंद माझे झाले, कानबाई मना घराले, आनंद माझे झाले.
नमस्कार मंडळी, जय माता दी, जय खान्देश.
मी Aba Chaudhari, Dheeraj Chaudhari, Khandesh king group, Bajrang band, Shirpur.
आम्ही राहणू तीन ऑगस्ट रविवारना दिन संध्याकाळी सात वाजता पुढे पिंपरी चिंचवड शहर पुणे परिसरमा आमले आमंत्रित करेले खान्देश बांधव कानबाई माता उत्सव समिती, श्री कानबाई माता चॅरिटेबल ट्रस्ट, पिंपरी चिंचवड पुणे. आम्ही राहू, तुम्ही पण या आणि भरपूर आनंद ल्या. कानबाई माता की.
जय.
की जे की संध्याकाळी या ठिकाणी मिरवणुकीपासनं येऊन या ठिकाणी संध्याकाळी भक्तांचं या ठिकाणी येऊन मनोरंजन सुद्धा करणार आहेत. त्याचप्रमाणे नामदेव जाधव आणि सचिन सोनवणे, स्वरगंगा बँड नंदाने धुळे यांनाही मिरवणुकीसाठी आम्ही आमंत्रित केलेलं आहे की जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक भाविक भक्ताला असं वाटलं पाहिजे की हा हा आपल्या घरातलाच उत्सव आहे. ज्याप्रमाणे आपल्या खानदेशमध्ये हा उत्सव होतो की तिथं कुणी नाही कुणाचं, फक्त आपला देव हा आपला असतो. त्याचप्रमाणे आम्ही ही संकल्पना या ठिकाणी राबवलेली आहे की या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की हा माझ्या घरातला उत्सव आहे आणि त्या उत्स्फूर्तेने यांनी या कार्यक्रमासाठी सहभाग दिला पाहिजे. ही आमची संकल्पना आहे.
अं, खूप छान आहे. अं, खरं तर आपण सगळे विखुरलेले असतो आणि हा एक असा प्रसंग आहे की आध्यात्मिक ओढीमुळे सगळे भाविक इथे एकत्र येणार आहेत. खूप छान, खूप छान.
धन्यवाद.
अं, ज्या भाविकांना या अं, उत्सवात सहभागी व्हायचं असेल तर त्यांनी कुठं यावं किंवा हा रूट आपण सांगू शकता का?
नमस्कार, जय खान्देश.
जय खान्देश.
हा, आपला जो खान्देश कानबाई महोत्सव समिती आयोजक सर्व खान्देश बांधव ते राहतील आणि आपले मिरवणुकीचं ठिकाण आहे गणपती मंदिरापासून शिवनगरीत हनुमान मंदिर, तिथून हनुमान मंदिरापासून बळवंत नगर, बळवंत नगरमधून दगडोबा चौक आणि दगडोबा चौकातनं चिंतामणी चौक, चिंतामणी चौकातनं पी एम आर डी आपले जे मुख्य ठिकाण आहे या ठिकाणी आपली मिरवणूक येणार आहे. तर सगळ्या सगळ्यांनी त्या मिरवणुकीत हजर राहावं हीच आमची आग्रहाची विनंती राहील आणि सहकुटुंब सहपरिवार या कार्यक्रमाला हजेरी लावावी.
ह्या कार्यक्रमात अ, किती भाविक अ, य- येतील, काय अंदाज आहे आपला?
आमची तर जास्त आहे नाही, पण आम्ही कमीत कमी तीन हजार भाविक येतील हे असं आहे, त्याच्यापेक्षा जास्त येऊ शकतात पण कमी नाही.
अ, खूप छान.
हं.
खरं तर पाऊस नसला तर जास्त भाविकांची संख्याही वाढू शकते.
नाही, पाऊस उलट उलट पाऊस असल्यावर कानबाईला महत्त्व जास्त आहे. कानबाई ही पावसातच असती. कानबाई आणि रानबाई, कानबाई रानबाईचा रोड जो होतो तो पावसाळ्यातच का येतो याचं कारण आहे, जी रानबाई आहे ती आपली ज जंगलात येत असती आणि जंगलात आल्यामुळे त्या भाजीचं सेवन केल्यानंतर आपली प्रकृती चांगली राहते, म्हणून कानबाई रानबाई हे म्हटलं जातं आणि त्यामुळेच कानबाईला
हा, म्हणून एकशे सात भाज्यांचा नैवेद्य देवीसाठी केला जात असतो.
आणि त्याला महत्त्वाचा नैवेद्य आदल्या दिवशी शनिवारी जो असतो तो किल्लूची भाजी आणि कैनानी भाकर हा महत्त्वाचा नैवेद्य. दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो आणि तिसऱ्या दिवशी ती मिरवणूक परत विसर्जन मिरवणूक इथूनच निघेल. P M R D ground, च चिंतामणी चौक, वाल्या चिंचोडे नगर, अ, जैन गुरुमय्या शाळा, तर आपलं रिव्हर व्ह्यू हॉटेलजवळ.
सर, आपण अ, सांगू शकता की या कानबाई माता उत्सवाचं मुख्य आकर्षण काय आहे?
नमस्कार ताई. हा जो काही कार्यक्रम आहे पिंपरी चिंचवड व pune परिसर या ठिकाणी जवळजवळ नऊ लाखापेक्षा जास्त खानदेशी बांधव या ठिकाणी वास्तव्याला म्हणजे जवळजवळ दोन तीन पिढ्यांपासून आहेत, काही नवीन आलेले आहेत. मग त्या सगळ्यांना गावाकडे जाणं शक्य होत नाही आपल्या कामानिमित्त किंवा काही म्हातारे झालेले आहेत किंवा काही आर्थिक अडचणीमुळे जाता येत नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी वाल्हेकरवाडी परिसरातील व पिंपरी चिंचवड आणि pune परिसरातील सर्व खानदेशवासियांनी म्हणजे समस्त खान्देश बांधव समिती स्थापन करून या ठिकाणी कानबाई उत्सवाचं दोन, तीन आणि चार तारखेला आम्ही आयोजन केलेलं आहे. तर आमच्या या उत्सवाचं प्रमुख आकर्षण म्हणजे असे, हा आपले दोंडाईचेकर खान्देश भूषण दोंडाईचेकर हबप रविकिरण महाराज यांचं कीर्तनाचाही कार्यक्रम आहे आणि त्यांची विशेष उपस्थिती आहे. आमच्या या परिसरातील लोकांवर त्यांचा खूप मोठा विश्वासही आहे. आमच्या एका शब्दाला ते मान देतात आणि विनामूल्य या ठिकाणी ते येत असतात.
हे खूप छान आहे.
हा, त्याच पद्धतीने अशोक पाटील खान्देश रील स्टार आहे, अतिशय उत्तम पद्धतीने ते रील्स करत असतात आणि त्यांनाही आम्ही या ठिकाणी बोलवलेलं आहे. ती सुद्धा खूप आनंदाने या ठिकाणी जसं त्यांना सांगितलं की आपण या ठिकाणी कानबाईचा उत्सव साजरा करतोय तर ते आनंदाने आम्हाला होकार दिला, ते सुद्धा येणार आहेत. त्याच पद्धतीने या ठिकाणी नामदेव जाधव आणि सचिन सोनवणे यांचा स्वरगंगा बँड नंदाने धुळे अतिशय नावाजलेला गाजलेला असा बँड आहे. या ठिकाणी सर्व माता भगिनी या सगळ्यांना डुलवणारा असा हा बँड आहे. त्याच पद्धतीने आबा चौधरी आणि Dheeraj Chaudhari Khandesh king group Bajrang band Shirpur हे कानबाई मातेचे जे गाणे आहेत म्हणजे उगमापासून म्हणजे कानबाई मातेचे म्हणजे कोणकोणत्या पद्धतीने त्यांनी अ, अद्भुत असं शक्ती दाखवलेली ते सगळं गाण्याच्या रूपाने या ठिकाणी ते सगळ्यांचे अ, सगळ्यांना मंत्रमुग्ध करणार आहेत, ते बी अहिराणीमध्ये.
आणि ते पण अहिराणीमध्ये.
आणि त्या पद्धतीने या ठिकाणी दोन्ही भावंड या ठिकाणी येणार आहेत आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहेत.
अ, खूप छान. आणि खरं तर हा मातृशक्तीचं प्रतीक म्हणून हा उत्सव आपण साजरा करीत असतो.
हा मेन म्हणजे
तर यात महिलांचा समावेश कसा आहे?
महिलांचा समावेश हा भरपूर प्रमाणात आहे. जर कमीत कमी आमची अपेक्षा अशी की या ठिकाणी भरपूर आहेत, तीन हजार लोकांची अपेक्षा आहे, तर त्यापैकी आमचे हजार ते बाराशे महिला असतील. आणि महिलांनाही आम्ही आवाहन केलेलं आहे की तुम्ही आपली नऊवारी साडी नेसून पारंपरिक वेशभूषा जे काही आपल्याला बडोद्याचे महाराज होते त्यांनी कन्याकुमारीवरनं जो काही चित्रकार आणलेला होता रवी, तर त्यांनी ते एक बडोद्याच्या महाराजांना ते आकर्षण करून दाखवलेलं होतं की खरी स्त्री त्याच्यातच उठून दिसतं आणि आपली कुलीन असते मुळात म्हणजे कुलीन, तर त्या पद्धतीने वेशभूषा करणारे आणि जेणेकरून ज्यांना तुळस वगैरे जर का डोक्यावर घेता येईल, आणता येईल, हा आणता येईल, तेही आम्ही आवाहन केलेलं आहे.
जे पारंपरिक वेशभूषेत याव्या, जसं आपण वारीत असतं तसं.
जास्तीत जास्त महिला येणार आहे आणि जवळजवळ पाचशे ते हजार महिलांना आम्ही फेटा वगैरे बांधणार आहोत. हे आकर्षण आमचं असणार आहे.
अरे वा वा वा, खूप छान, खूप छान. अं, तर मग अशा ह्या कार्यक्रमाचं नियोजन किती कठीण होतं किंवा ते कुठपर्यंत आलंय, काय सांगणार?
नाही, नियोजन सुरुवातीला जरा कठीण वाटत होतं आम्हाला, कारण कोणी या ठिकाणी एकटं नाही, कारण सार्वजनिक लोकांना सगळ्यांची मत मतांतर हे सगळं जुळून आणायला वेळ लागत असतो. पण आम्हाला तसा फारसा काही त्रास झालेला नाही. एका अनाऊन्समेंटने सगळे एकत्र आले आणि एक मताने एक दिलाने हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. काही आमची लोकवर्गणी आणि काही आपले खानदेशातले भरपूर लोक अन्नदाता असतात, त्यांनी आम्हाला मदत केली आहे आणि त्यामुळे आमचा कार्यक्रमाची जे काही आता तयारी आहे हे जवळजवळ संपूर्ण होत आलेली आहे. आता फक्त आम्हाला आतुरता लागलेली आहे ती कानबाई मातेची.
अ, खरं तर खूप सुंदर आहे, कारण अठरा पगड जातीचे लोक सगळ्या वयोगटातील सगळ्यांनी एकत्र येऊन हा उत्सव साजरा करणं आणि ते यशस्वी करून दाखवणं यातच सगळं काही आहे.
हो हो.
आणि विशेष म्हणजे मातेचा आशीर्वाद तर आहेच, पण आपल्या सगळ्यांचं सहकार्यही तेवढंच महत्वाचं आहे, तेवढंच मोलाचं आहे. खरं तर आपण हा उत्सव परंपरागत अ, पद्धतीने करत असतो, त्यामुळे आपण सगळे महिला, पुरुष, आबालवृद्ध तर येणार आहेच, पण तरुणाईला खेचणं महत्वाचं आहे. तर त्यासाठी विशेष काय आयोजन आहे का आपलं?
तरुणांसाठी खरंच चांगलं आयोजन आहे, पण मला त्याच्या आधी एवढं सांगायचं आहे की आपली आई म्हणजे जी आई रोज तुळशीला पाणी घालते, म्हणजे सगळ्यांचीच आई कॉमन एक गोष्ट करते की तुळशीला पाणी घालते, तशी आपली कानबाई आई आहे. आणि आपण परदेशात कुठेही गेलो म्हणजे बहिण बहिणाबाई चौधरी ज्या खानदेशच्या कवयित्री आहेत, ज्या जगाला माहिती आहेत, त्या असं म्हणतात की आधी हाताला चटके तेव्हा मग मिळते भाकर.
खानदेशकर मग मिळते बकर.
तर पूर्ण महारा खानदेशमधून आपण जे काही पिंपरी चिंचवडला इथे आलेलो आहोत, आपण कष्टाकष्टाने म्हणजे ह्या सगळ्या बंधूंनी आणि भगिनींनी सुद्धा कष्टाने जी काही भाकर भाकर मिळवलेली आहे ती गोड मानून आपण हा महोत्सव साजरा करतोय. म्हणजे आपण या कांदे कानबाई महोत्सवामध्ये नाचणार आहोत, गाणार आहोत. ते का गा नाचणार आहोत, गाणार आहोत, तर आपण जे काही कष्ट केलेले आहेत त्याची दसरा आणि दिवाळी म्हणजे हा कानबाई महोत्सव आहे. त्यामुळे मला मी सर्व समाजाला आमंत्रित करतो की हा फक्त खानदेशचा महो महोत्सव नाहीये. प्रत्येक आई, प्रत्येक घरामध्ये आई असते, तरुण मुलं असतात, लहान मुलं असतात, आजी आजोबा असतात, त्यांना मला सांगायचंय की आमची खानदेशची परंपरा काय आहे थोडं आपण समजून घेऊयात. आपण ज्यावेळेस म्हणतो आपण भारत हा विविध गुणांगांनी नटलेला आहे, तसा महाराष्ट्र सुद्धा नटलेला आहे. आपले धुळे असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल, तर या भागातली जी काही मंडळी आहेत इथे कष्ट करून घाम गाळून ती भाकर कानबाईला अर्पण करणार आहेत. जसं पाटील साहेबांनी सांगितले की रानजाई आणि कानबाई या पावसाचं महत्त्व आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. या पावसाने आपल्याला आपला शेतकरी राजा आपल्याला अन्न देतो, अन्नदाता आहे. तसं मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे, पिंपरी चिंचवड पुणे जिल्ह्याला सांगायचं आहे की हा एका समाजाचा उत्सव नाही आहे, तरीसुद्धा आम्ही आवाहन करतो की सर्व समाजाने या महोत्सवामध्ये सामील व्हा. आणि जनरेशन झेड यांना मला सांगायचं आहे की तुमचे आईवडील खानदेशवरून इकडे आलेले आहेत, पै पै कमवून सेव्हिंग करून, प्रसंगी रिक्षा नको मी चालत जाईल किंवा मी कोणाची तरी लिफ्ट मागल, अशा छोट्या छोट्या गोष्टी करून पै पै साठवलेला आहे. आणि कितीतरी बंधू भगिनींनी त्यांची मुलं परदेशात शिकायला पाठवलेले आहेत.
तर ह्या कष्टाचं म्हणजे हे जे काय आहे, या कष्टाची भाकरी आपण कानबाईला अर्पण करणार आहोत. तर माझी सर्व जेनझेडला आणि सर्व पिंपरी चिंचवड पुणे जिल्ह्याला विनंती असेल की सर्व समाजाने या कानबाई महोत्सवात सामील व्हावं. जय खान्देश, कानबाई माता की, कानबाई माता की, कानबाई माता की.
जय खान्देश, जय जय.
धन्यवाद.
अ, खरं तर हा कानबाई माता खान्देशची ग्रामदेवता आहे, बऱ्याच कुळांची ती कुलदेवता आहे आणि हा सण जो आपण जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातच साजरा करत होतो, तर कुठेही होत नव्हता आणि आज पहिल्यांदा तो पुण्यामध्ये, पुण्यातील पिंपरी चिंचवडमध्ये होत आहे.
हम्म. हम्म.
ही खूप आनंदाची बाब आहे.
हम्म.
आणि अ, म्हणजे आपण फक्त खानदेशी सहभागी व्हावं असं नाहीये, तर पुणेकरही होऊ शकतात.
बरोबर.
हा उत्सव काय आहे तेही बघू शकतात, त्याचा आनंद घेऊ शकतात. म्हणून सगळ्या भाविकांनी आवर्जून यावं. आपली परंपरा आहे, त्याच्यामुळे आपण अबालवृद्ध, आई वडील, आजी आजोबा सगळे अगदी आवर्जून इथे उपस्थिती लावू इच्छितो आणि लावत असतो. पण तरुणाईने यायला हवं, यासाठी तुमचं काही विशेष प्रयोजन आहे का? काही आयोजन आहे त्यासाठी?
तरुणाईसाठी तर आमचं हे म्हणजे पूर्ण खानदेशी बांधवच म्हणजे की तरुणाईचं एक आकर्षण असणार आहे, कारण की पारंपरिक वे वेशभूषा आणि
म्हणजे तरुणांचा सहभाग किती असेल, काय वाटतं?
सह सहभाग म्हणजे की कमीत कमी म्हणजे की सात ते आठ हजार म्हणजे की आमचा तरुणांचा सहभाग असणार आहे.
वा वा, खूप छान, खूप छान,
कारण की मगाशी सांगितलं तीन हजार लोक, तीन हजार लोक नाही तर आमचे सात ते आठ हजार लोक इथं म्हणजे की उपस्थित असणार आहेत.
अ, खूप छान आहे. म्हणजे ही संख्या वाढत चालली आहे
हो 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 संख्या वाढतच जाणार आहे म्हणजे की
आणि कदाचित आपलं हे जे प्रमोशनसाठी हा जो व्हिडिओ आपण बनवलेला आहे यातनं आपण आवाहन करतो, कदाचित अजून वाढू शकतं.
अजून व- वाढू शकतो नाही, वाढणारच आहेत. कारण की तीन हजार तर हे तर म्हणजे की नॉर्मल आहेत. आम्हाला इथं जागा मिळणार नाही मॅडम, मग काय की बाकी लोकांना बाहेर जाऊन उभं ब- बघावं लागणार आहे.
म्हणजे तरुणाई मोठ्या संख्येने इथे अ, हजेरी लावणार आहे.
मोठ्या संख्येने उपस्थित राह- राहणार आहे.
आणि आपण बघू शकताय की जेवढे अ, म्हणजे तरुण एका बाजूला आणि उरलेले अ, म्हणजे त्यांना मार्गदर्शन करणारे मार्गदर्शक एका दुसऱ्या बाजूला, अ, खूप छान असा संगम इथे होत आहे. तर अ, आता स- सगळ्यात शेवटी मी एवढंच म्हणू इच्छिते की आपण जे भाविक आहेत त्याच्यासाठी आपण विशेष असं काही आवाहन करू इच्छिता का?
विशेष आव्हान म्हणजे की जी पारंपरिक अ, आमची जी आगमन आणि जी मिरवणूक वगैरे जी आहे आपलं विसर्जन मिरवणूक वगैरे, तर ती आमच्या खानदेशी याच्याप्रमाणेच व्हायला पाहिजे. मग काय असं वाटायला पाहिजे की काय चाललंय म्हणजे की जे ग- खानदेशातले शिरपूरचे जे डोकावून बघायला पाहिजे की म्हणजे की काय चाललंय म्हणजे की नक्की तिथं असं.
जे लोकांनी आपल्या घरातनं डोकावून बघायला पाहिजे काय चाललंय रस्त्यावर. अ, खरं तर अ, स्टेजवर मोठ्या संख्येने तरुणाई दिसत आहेत, पण कार्यक्रमातही तरुणाई यावी यासाठी आपलं काही विशेष आयोजन आहे का?
अ, ह्या कार्यक्रमात अ, खरं तर तरुणांसाठीच अ, अ, जे अ, डोंगरी वगैरे फेम अ, खान्देश किंग ग्रुप बजरंग बँडचे आबा चौधरी आणि धीरज चौधरी यांचं प्रमुख आकर्षण असणार आहे. आणि अ, अ, जसं खानदेशात अ, मोठ्या संख्येने हे मनवलं जातं, तसं पिंपरी चिंचवडमध्ये पण अ, खूप मोठ्या संख्या संख्येने अ, तरुणांचा यात सहभाग असणार आहे.
अ, म्हणजे पुणे तिथे काय उणं आपण म्हणत असतो, पुण्याची पालखी आपण पाहिली, पुण्याची वारी आपण पाहिली, पण आता आपण पाहणार आहोत खानदेशचा कानबाई माता उत्सव पुण्यात.
येस येस हो.
अ, खूप छान. अ, खरं तर आपण अ, तीन चार हजारपर्यंत आकडा अ, गृहीत धरला होता. नंतर ज्या माऊली आले त्यांनी तर सात आठ हजारापर्यंत हा आकडा सांगितला. खरं तर खूप मोठा आकडा आहे आणि एवढे जण जेव्हा येणार तर त्यांच्या सुरक्षेचा काही अ, सुरक्षिततेसाठी आपण काय आयोजन केलेलं आहे?
तर आमचे स्वयंसेवक जे आहे, जे मुलं आहे मुलं आहे जे तरुण पिढी आहे, ते जास्तीत जास्त संख्येने तरुण पिढी जी आहे ती लोकांच्या सुरक्षेसाठी व वेगवेगळ्या ठिकाणी काय हलचल गिलचल होत असेल तर ते पाहण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी मुलं जास्तीत जास्त संख्येने आम्ही शंभर ते दीडशे मुलं असे या ठिकाणी सुरक्षेसाठी लावणार आहे.
वरती वरती म्हणजे स्वयंसेवक स्व- म्हणजे जे स्वतः स्व येऊन ही सेवा देणार आहेत तर खरं तर महत्वाचं आहे.
स्वयंसेवक. हां.
अ, आणि ख- खरं म्हणजे मोठ्या संख्येने महिलाही सहभागी होणार आहेत. तर या सगळ्या अबालवृद्ध आहेत, मुलं आहेत, तर सगळ्या सुरक्षिततेचा विषय स- खरंच खूप मोठा आहे.
नमस्कार. महिलांसाठी मी एक सांगू इच्छितो की आपले मौल्यवान दागिने, कारण गर्दी खूप होणार आहे, मौल्यवान दागिने, आपले मोबाईल फोन, लहान मुलं, म्हणजे त्यांच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे.
आणि अ, सुरक्षिततेचा मुद्दा तर तुम्ही सांगितलाच आहे. अ, खरं तर हे मी पुन्हा रिपीट करू इच्छिते की महिलांना जर या कार्यक्रमाचा खरोखर आनंद घ्यायचा असेल तर आपण सोन्याचे दागिने घालणं टाळावं. आपण नकली दागिने कितीही घाला आणि ह्या कार्यक्रमाचा आनंद घ्या.
नक्कीच.
खरं तर खूप मो- संख्येने भाविक इथे येणार आहेत आणि पुण्यात जागेची खूप अडचण असते. आता ए- एवढा मोठा परिसर आपण बघतोय, अगदी इथे मोठ खूप भलं मोठं स्टेज आहे, बाजूला मातेसाठी स्टेज बनवलं जात आहे आणि खूप मोठा असा टेंट उभारला आहे. जसं आपण अ, गावाकडे अ, उत्सव साजरा करतो, म्हणजे कानबाई घरात यायच्या आधी आठ पंधरा दिवस आपण सगळी तयारी करत असतो, घरातील भांडी घासणे असो, कपडे धुणे असो, सगळी स्वच्छता पाळणे असो, तसाच मोठ्या प्रमाणात भव्य प्रमाणात हा महोत्सव साजरा होत आहे. पण मुख्य विषय आहे पार्किंगचा, कारण लांबून लोक येणार, पायी तर कुणी येणार नाही, आपल्या वाहनां वाहनांवरच येतील. तर पार्किंगसाठी काही विशेष सोय आपण केलेली आहे का, काही व्यवस्था केलेली आहे का?
पार्किंगसाठी चिंतामणी चौकातून जो सर्व्हिस रोड आहे दोन्ही साईडला, पलीकड साईडला फोर व्हीलर, अलीकड साईडला टू व्हीलर आणि चौकातून पोलीस चौकीकडे जो रस्ता जातो त्या रस्त्याला रस्ता जागा आहे, त्या ठिकाणी पार्किंग सोय केली जाईल. <clears throat> तसेच चौकाच्या दोन्ही साईडला दोन्ही साईडला मोकळा रस्ता आहे, सर्व्हिस रोड आहे, त्या रोडला आपण पार्किंग करू शकतो.
अं, म्हणजे अं, म्हणजे आपण आपली वाहनं इथे सुरक्षित लावू शकतो.
सुव्यवस्था केलेली आहे, सुरक्षित लावू शकतो.
खूप छान.
जय खान्देश.
जय खान्देश. आता शेवटचा एक महत्वाचा प्रश्न म्हणजे आपण भाविकांना काय आवाहन करू इच्छिता?
नमस्कार. अ, मी आपला स- खान्देश समाज बांधव एकच आवाहन करू शकत की आपण काही कारणास्तव गावाकडे जाऊ शकत नाही कानबाई माता उत्सवसाठी, तर तेचनी मोठ्या संख्येमा सर्व समाज बांधव, फक्त खानदेशच नाही तर इतर पण अ, सांगली, सातारा वगैरे कुठलेही समाज बांधव असतील तेही या कार्यक्रम लिहू शकतात. हे खानदेशची जी प- परंपरा आहे ती कशी आहे ती परंपरा देखासाठी त्यासनाही उत्साह आहे. आणि काही मित्रपरिवार स्वतःही सांगतोस की बाबा या कार्यक्रमाला आम्ही येऊ शकतोस का, तुम्ही फक्त समस्त खान्देश केले. म्हटलं काय हरकत नाही, देवीना प्रसाद देवीना दर्शन लिहा तुम्ही येऊ शकतास, देवी सगळ्यांसाठी आहे.
देवी सगळ्यांचीच आहे.
तर आम्ही आज पण मानू तर आटलाही गावाला मानायला लागल्यात किंवा इथला इतर महाराष्ट्रामधले लोक मानतोस. त्यामुळे आम्ही सांगू इच्छितोस की ज्या काही लोक बाहेर तरी प्रमुख पाहुणा तर त्यासाठी आपली व्यवस्था समोर करू आणि समोर कोणी टू व्हीलर लावा नको पाहिजे, एवढी व्यवस्था करा. पण आपला हा मुख्य आयोजक आणि संयोजक हे फक्त समस्त खान्देश बांधव सार्वजनिक कानबाई माता उत्सव समिती व कानबाई माता चॅरिटेबल ट्रस्ट, ही कानबाई माता कुणा एकाची नाही आहे, ही सर्व खान्देश समाज बांधवाची आहे. मी एवढं सांगू इच्छितो. व तरुणांचा याच्यात मोठा सहभाग आहे आणि काही कारणास्तव महिलांना आता आपला स्वयंपाक बनवायचा वेळ असल्यामुळे महिला आले नाही आहे. इथं महिलाही स्वयंसेवक आहे, म्हणजे पार्किंगलाही असू दे किंवा मग मिरवणूकमध्ये असू दे, सगळ्या ठिकाणी महिलांचा जास्त सहभाग आहे.
खूप छान, खूप छान. हा हा
महिला आजपासून नाही पण ज्या दिवशी तीन चार दिवस तीन आणि चार आणि दोन तारखेला जो कार्यक्रम आहे इथं महिलांचा जास्ती सहभाग आहे. हे आम्ही फक्त नाममात्र आहे, महिलांनी आम्हाला सांगितलं तुम्ही पुरा जबाबदार सगळे समाज बांधव मातृशक्तीचं आहे.
कारण खरंच हा अ, म्हणजे उत्सवच मातृशक्तीचा आहे, स्त्री शक्तीचा आहे.
हो हो हो. म्हणजे यासाठी आपण सगळ्यांनी आपले खान्देश समाज बांधव असो की इतर मित्रपरिवार, आपण फॅमिली सकट या.
अ,
नुकताच आपण एक लहान बाळ एक असेल नाटे, एक लहान बाळ होतं, तर ते लहान बाळ आता दोन ते तीन वर्षांना असेल, त्याला सुद्धा आकर्षण आहे की कानबाई माता उत्सव काय आहे ते अजून बोलता येत नाही, ते बाळ सुद्धा आठे देखायला नेमकं काय चालू आहे. म्हणजे यामुळे आपला जो स रूढी परंपरा संस्कृती आहे आपण इतर लोक देखू शकता देखाडू शकतोच, त्या लोक आता आता आनंद लेणार ते. खान्देशना समाज बांधव असं काय आहे की एवढी गर्दी आम्हाला कुठेच जमत नाही की खान्देशना कुठलाही उत्सव असू दे, कानबाई असा असू दे किंवा कुठला मेळावा असू दे, की जास्तीत जास्त संख्येने हा समाज कसा एकमेक बरोबर आहे आणि समाज एकमेकला धरी झालंच, हेच आपलं प्रमुख आकर्षण आहे. आणि त्यासाठी आपले खान्देश भूषण रविकिरण महाराज हे पण येणार आहेत. दोन तारखेला यांचं कीर्तन आहे इथंच सहा ते दहापर्यंत. त्यानंतर आपल्याला आबा चौधरी यांचाही बँड आहे, अशोक भाऊ आहे आणि एकनाथ मामा आणि सचिन भाऊ आहे. हे सगळ्याच चांगले आपलं सगळ्या लोक जे कानबाई माताना खानदेशी वर गाणं आहेत, या गाणासवर महिला भगिनी सगळ्यांना ते डोलतील आणि कानबाई माताना जागर होईल, ही सगळ्यांची विनंती करत व सगळ्या समाज बांधवांनी आपण हा मेसेज जास्तीत जास्त द्या. हा कुणा एकाचा नाही आहे, हा सर्व समज समस्त खान्देश बांधव कानबाई माता उत्सव समिती व चॅरिटेबल ट्रस्ट इथं सगळेजण आयोजक संयोजक आहेत, इथं वैयक्तिक कोण नाही आहे. म्हणून मी आव आपल्याला आवाहन करू इच्छितो की आपण जास्तीत जास्त संख्येने कानबाई मातेच्या सेवेसाठी, दर्शनासाठी व कीर्तनाचा व महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी यावे. आता आता आपली टॅगलाईन आहे, कानबाई माता नाही कोणा एकाची, ही आहे समस्त खान्देश खान्देशची. जय खान्देश, जय कानबाई माता.
जय खान्देश, जय kanbai mata.
नमस्कार, मी संपूर्ण समस्त खान्देश बांधव बांधवांच्या वतीने या ठिकाणी पुन्हा एकदा आमंत्रण देण्यासाठी उपस्थित झालेलो आहे. या ठिकाणी सर्व आमचे मित्र बांधव आणि या परिसरातील काही सामाजिक कार्यकर्ते आणि या परिसरातील अ, खान्देश वासीय सोडून असणारे हे पिंपरी चिंचवडकर या ठिकाणी उपस्थित आहेत. पुण्याचेही आमचे काही प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. मी पुन्हा एकदा पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने या ठिकाणी अ- अतिशय विनम्रपूर्वक आवाहन करतो की हा जो कानबाई मातेचा, आपल्या रानूबाई मातेचा जो उत्सव आहे, या उत्सवाला दिनांक दोन, तीन आणि चार ह्या तारखेला, ऑगस्टच्या महिन्याच्या तारखांना आपण आवर्जून वेळ काढा आणि अतिशय सु- सुरेख असा हा जो आपला सांस्कृतिक आणि पारंपरिक उत्सवाचा, महोत्सवाचा, आई मातेचा जो उत्सव आहे, या उत्सवाला सर्वांनी अतिशय अ, आग्रहाने आणि विनंतीपूर्वक मी आपल्याला सांगत आहे की सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे आणि आमच्या सर्व बांधवांना या कार्य कार्यक्रमासाठी उप उपकृत करायचं आहे. मी पुन्हा एकदा नम्र आवाहन करतो आणि थांबतो. जय खान्देश, कानबाई माता की.
अ, खरं तर हा कार्यक्रम केवळ कार्यक्रम असणार नाहीये, तर हा उत्सव असणार आहे श्रद्धेचा, परंपरेचा अ, आणि खरं तर सर्व सर्व धर्म समभावाचा. तर असा हा उत्सव दोन, तीन आणि चार ऑगस्टला पिंपरी चिंचवड ते होणारच आहे आणि त्यासाठी आपण या महोत्सवाला येणार आहातच, येणार ना?
येस.
तर अ, या कार्यक्रमाचे पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपण माझ्या rajshree badgujar या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत आम्ही अ, वाट बघतोय, आतुरतेने वाट बघतोय बघतोय त्या कानबाई माता उत्सवाची आणि कानबाई मातेच्या आगमनाची. kanbai mata की जय, जय खान्देश, जय खान्देश, जय खान्देश.